अर्पिता, एकदा काय झालं माहिती आहे तुला?
काय? काय झालं?
मी, माझी गर्लफ्रेंड आणि तिच्यावर 2-3 मैत्रिणी होत्या. फिरायला गेलतो ग. फिरायला गेल्यावर काय झालं माहितीये का, तिथे एक जांभळीचं झाड होतं. मग त्या जांभळीच्या झाडाखाली आम्ही गोल करून बसलो बरं का. कल्पना कर, गोल करून बसल्यावर काय झालं माहितीये का, पहिल्यांदा एक जांभळ पडलं. जांभळ पडलं मग माझ्या पुढे पडलं ग.
बर.
मग मी उचलून काय केलं असेल, खाल्लं असेल का काय केलं असेल ग?
सगळ्याला घास घास दिला असेल.
अगं तसं केलं नाही अर्पिता.
मग
मी काय केलं माहिती आहे, ते जांभळ घेतलं बरं का, आणि तोंडाने काय केलं माहितीये का, कुरू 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 उंदराने चावलं आणि सगळ्याचं बारीक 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 तुकडं केलं, बरोबर 5-6 जणांना पुरावा असेल. पण ते कुणीच खाल्लं नाही अगं.
का?
काय माहित कशामुळे खाल्लं नाही. मी म्हणलं आता समान तुकडं तर करू शकत नाही आपण, बरोबर का? मग ते कसं काय आता त्यांनी खाल्लं नाही, मला काय कारणच कळलं नाही त्यांचं.
काय खायला पाहिजे एवढं प्रेमान दिलं म्हणलं.
मला सांग, सख्खी गर्लफ्रेंड असून तिने देखील खाल्लं नाही.
नाही खाल्लं?
हा? नाही अगं खाल्लं.
तुमच्यावर तिचं प्रेम नसेल
असं म्हणते. अगं पण सख्खी गर्लफ्रेंड होती अगं, मानलेली थोडीच होती ती. हा?
बरं का खाल्लं नसेल बरं ती? का खाल्लं ना?
काय? काय कळालंच नाही अगं अर्पिता मला. ह्याच्या पुढचं राहिलेलं बाग तुम्हाला सांगतो मित्रांनो, पुढं काय घडलं ती.